बातमी आहे दुष्काळ पाहणी पथकासंदर्भातली. केंद्रीय दुष्काळ पाहणी पथकानं सोलापूरच्या करमाळा तालुक्यातील चार गावात दुष्काळ स्थितीची पाहणी केली. सालसे, नेरले, घोटी या गावात या पथकानं जाऊन पाहणी केली. जळालेल्या पिकांची पाहणी करत शेतकऱ्यांकडून त्यांनी माहिती जाणून घेतली. बीडमध्ये केंद्रीय पथकानं दुष्काळी परिस्थितीचा आढावा घेतला. यावेळी पथकानं शेतकऱ्यांसोबत चर्चा करून त्यांच्या अडचणी समजून घेतल्या. सरकारकडून लवकरात लवकर मदत मिळावी अशी अपेक्षा शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. नाशिक जिल्ह्यात कमी पाऊस झाल्यानं खरीपापाठोपाठ रब्बी हंगामालाही फटका बसलाय. आतापर्यंत रब्बीच्या चव्वेचाळीस टक्के पेरण्या झाल्या आहेत. यात गहू पिकाची केवळ चौतीस टक्केच पेरणी झाल्यानं गव्हाचं क्षेत्र घटण्याची शक्यता आहे. रब्बीसाठी जवळपास एक लाख हेक्टरवर रब्बीची पेरणी क्षेत्र अपेक्षित असताना आतापर्यंत फक्त पन्नास हजार हेक्टरवरच पेरणी झाली आहे. गोंदियाच्या मोरगाव अर्जुनीत जंगली हत्तींच्या कळपानं धुमाकूळ घातलाय. हत्तींनी बाराभाटी आणि खैरी सुकळी या शिवारातील पिकांचं मोठं नुकसान केलंय. भरनोलीत पोल्ट्री फार्मची मोडतोड करून धानाचीही नासाडी करण्यात आली आहे. वनविभागानं नागरिकांना सावधगिरीच्या सूचना दिल्या आहेत.
आपला राघोबा.
कोल्हापूर विभागातील तब्बल सोळा साखर कारखान्यांचे क्षमतेपेक्षा कमी गाळप झालंय. यंदा पंधरा हजार मजूर कमी आल्यानं जिल्ह्यातील साखर कारखानदारांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागतंय. रोज सरासरी साठ हजार टनापेक्षा कमी गाळप होतंय.
छत्रपतींचा विचार म्हणजे.
Zee चोवीस तास.